नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे एक ठेचा वेगळ्या पद्धतीचा, म्हणजे आदिवासी पद्धतीमध्ये तो ठेचा तयार करतात आणि तो खूप छान लागतो. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला आदिवासी पद्धत कशी काय माहिती, तर माझी मुलं जेव्हा लहान होती, तान्ही बाळं असतात, तेव्हा आमच्या आईकडे, म्हणजे मी बाळंतपणानंतर जेव्हा माहेरी गेले होते तेव्हा माझ्या आईच्या इकडे माहेरी एक आदिवासी आजी होत्या. त्या माझ्या मुलांना मॉलिश करायला यायच्या, आंघोळ घालायला यायच्या. तर त्या आदिवासी होत्या आणि त्या इतकी सुंदर नागलीची भाकरी करायच्या, ठेचा करायच्या. तर त्यांच्या पद्धतीने, म्हणजे त्या तेव्हा सांगायच्या आम्ही असं करतो, ह्या पद्धतीने करतो. आणि खरंच आम्ही एकदा करून बघितला होता, इतका सुंदर ठेचा झाला होता. वाळलेल्या मिरच्यांचा लाल ठेचा इतका सुंदर आदिवासी पद्धतीने होतो आणि तुम्ही डब्याला न्या, पोळी बरोबर, भाकरी बरोबर एकदम सुंदर लागतो. तर आदिवासी पद्धतीने लाल मिरच्यांचा, वाळलेल्या मिरच्यांचा ठेचा कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने आणि सगळ्यांना, अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना आवडेल असा होतो. चला बघूया. पण चविष्ट अशी चटणी कशी करायची ते बघूया. त्याच्यासाठी लागणारे वाळलेल्या मिरच्या, एक वाटी दाणे, जेवढ्या मिरच्या असतील ना त्याच्यापेक्षा अगदी थोडेसे कमी दाणे, जिरे आणि मिरचीपेक्षा निम्मा लसूण, एवढं साहित्य घ्यायचं. मिरचीपेक्षा कमी दाणे, जिरे आणि या मिरचीपेक्षा थोडासा कमी लसूण, एवढं आपण अंदाजाने घेतलेलं आहे. आता हे सगळं जे आहे ना हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय आपल्याला. या मिरच्या, लसूण, दाणे आणि हे जिरे आणि मीठ आपण नंतर घालणार आहोत. हे असं छान वाटून घेऊया. अगदी बारीक पेस्ट करायची नाही, थोडीशी याची भरड राहू द्यायची. आता हे मिक्सरमधनं आपण छान याची भरड काढून घेऊया. या पद्धतीने <clears throat> अशी बारीक भरड, म्हणजे जाडसर भरड काढून घ्यायची आहे, खूप बारीक असं करायचं नाहीये. आणि आता काय करायचं पुढे ते सांगते तुम्हाला. कढईमध्ये मी साधारणतः तेलातल्या 3 पळ्या तेल गरम करायला ठेवलंय आणि त्याच्यामध्ये हा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, तेल मस्त तापलेलं आहे. ही सगळी जी भरड आहे ही आपण याच्यामध्ये टाकूया. मिक्सरमध्ये जे खाली सगळं लागलेलं असतं हे सगळं व्यवस्थित चमच्याने काढून घ्यायचं.
हे बघा, आता ही जी भरड आहे ना ही मस्त या तेलामध्ये परतून घ्यायची आणि हा ठेचा जो आहे हा छान असा खमंग, खूप असा काही जास्त परतायचा नाही कारण दाणे पण भाजलेले आहेत आणि मिरच्या सुद्धा वाळलेल्या आहेत. फक्त लसूण आपला ओला होता तर त्याचा रॉ स्मेल जाण्यासाठी फक्त थोडा परतून घ्यायचा. या स्टेजला आल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मग हा ठेचा तुम्ही भाकरी बरोबर पण खाऊ शकता, साध्या मुगाच्या पिवळ्या डाळीच्या खिचडी बरोबर सुद्धा छान लागतो, खूप सुंदर लागतो, नक्की करून बघा. आदिवासी पद्धतीने हा ठेचा करतात. मग आदिवासी जे लोक असतात ते बघा अंगाने खूप काटक असतात. मग नागलीची भाकरी आणि हा ठेचा त्यांचं खाणं असतं. मेन म्हणजे नागलीची भाकरी ते लोक खातात. त्यांचे केस बघा कधीच पांढरे तुम्हाला जास्त दिसणार नाहीत, कारण नागलीमुळे त्यांना कॅल्शियम शरीरामध्ये मिळत असतं आणि नागलीची भाकरी आणि असा ठेचा हे त्यांचं जेवण असतं. त्याच्यामुळे त्यांची तब्येतही काटक राहते, कधी त्यांना कामाचा कंटाळा पण येत नाही. आणि वारली पेंटिंगमध्ये ज्या आदिवासी बायका सेम वर्णन तसंच केलेलं असतं बघा, तशाच त्या बायका असतात, माणसं पण अशीच काटक असतात आणि हे त्यांचं असं जेवण असतं. हे बघा, अशा पद्धतीने हा ठेचा जो आहे हा 5 मिनिटं असा छान परतवून घ्यायचा. आणि अगदी महिना 1.5-2 महिने सुद्धा छान असा छान परतून ठेवलेला जो ठेचा आहे तो छान पॅक बंद बरणीमध्ये राहू शकतो. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर अजिबातच खराब होण्याचे काही चान्सेस नसतात. जेव्हा मी माहेरी गेले होते बाळंतपणाला तेव्हा त्या आजी आमच्याकडे जेव्हा माझ्या मुलांना तेल मॉलिश करायला यायच्या, त्यांना शेक शेगडी करायच्या, मुलांना शेक देतात ना लहान बाळांना, ते करायच्या, तेव्हा त्या आजी मला सांगायच्या असा ठेचा आणि भाकरी खाल्ली ना तर ते शरीराला खूप चांगलं असतं. तेव्हा मग हा ठेचा असे ते लोक करतात. आणि आमच्या आईच्या अगदी घराजवळच माहेरी त्यांचं घर आहे, छान शेतात असं त्यांचं घर आहे आणि मग हा ठेचा ते लोक छान बनवतात. मस्तपैकी हा ठेचा परतून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने 2 ते 5 मिनिटं छान परतवायचा आणि लगेच डब्यामध्ये भरून ठेवायचा. गार झाल्यानंतर खूप छान लागतो, अतिशय चविष्ट लागतो. तुम्ही नक्की करून बघा. तेलावर का परतायचा, कारण मग टिकतो जास्त आणि थोडासा परतून ठेवला म्हणजे त्याला वास वगैरे लागत नाही. वास लागायचं काही कारण नाही, कारण मिरच्या पण आपल्या वाळलेल्या असतात, दाणे भाजलेले असतात, त्याच्यामुळे तो काही प्रश्नच नाही. हे बघा, थोडासा मीडियम गॅसवर परतवून घ्यायचा. भाकरी बरोबर तर उत्तम लागतो, पोळी बरोबरही चालतो, पण खिचडी मसाले भात त्याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागतो.
अगदी डब्याला भाजी नसेल तरी सुद्धा पोळीबरोबर नेला तरी खूप चविष्ट होतो. आणि मेन म्हणजे टिकाऊ आहे. एकदा करून बरणीत भरून ठेवला की 2 महिने आरामात टिकतो. असा हा आदिवासी पद्धतीचा ठेचा नक्की करून बघा. आपला ठेचा तयार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. गॅस मी बंद करते. छान ठेचा परतून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा ठेचा तयार आहे. कमी तेलामध्ये अगदी छान परतला गेला आहे. हे बघा, नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि <clears throat> आता जी व्हिडिओची वेळ आहे ही मी फिक्स सांगू शकत नाही. सकाळी सुद्धा व्हिडिओ येऊ शकतो, संध्याकाळी सुद्धा व्हिडिओ येईल. तर व्हिडिओ नक्की नोटिफिकेशन आल्यानंतर बघत जा. आणि आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.